व्यवसाय वाढवायचा आहे, पण योग्य वेळ कोणती? कोणत्या विषयांचा नक्की विचार करायला पाहिजे? मार्केटचा अभ्यास करू का सेल्स कसा वाढवायचा यासाठी कॉम्पिटिटरचा अभ्यास करू? कोणत्या स्ट्रॅटेजी वापरायच्या आणि कोणत्या चुका अजिबात करायच्या नाहीत? असे सगळे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर हा एपिसोड तुमच्यासाठी आहे. हॅलो फ्रेंड्स, मी सी ए अर्पिता कुलकर्णी. बिझनेस करत असताना वेगवेगळे प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपण businesschi Barakhadi या पॉडकास्टमध्ये समजून घेऊ शकतो. कोणत्या गोष्टी टाळायच्या याविषयी बोलणार आहोत. बहुतांश उद्योजकांना हा प्रश्न पडतो की व्यवसाय करत असताना नेमक्या ज्या opportunity येत असतात त्या opportunity नक्की कन्व्हर्ट कशा करायच्या, त्याचे काही संकेत आहेत का आणि ते असतील तर ते ओळखायचे कसे? व्यवसाय जो नेहमीसारखा सुरू आहे तसाच सुरू असू दे का त्याच्या वाढीसाठी विशेष प्रयत्न करू, आणि ते प्रयत्न करायचे असतील तर नेमके किती पैसे गुंतवायचे, कधी थांबायचे, व्यवसाय विस्ताराची योग्य वेळ कधी? त्याच्यासाठी ना काही गोष्टी आधी अकाउंटिंग डेटा किंवा तुमच्या एम आय एसमध्ये शोधायला पाहिजे. जर तुम्ही अकाउंटिंग किंवा एम आय एस मेंटेन करत नसाल तर त्याच्यासाठी आणि एक उपाय, तो म्हणजे तुम्ही तुमचा कॅश फ्लो मेंटेन करायला सुरुवात करा. तुमचा बिझनेस प्रॉफिटेबल आहे आणि कॅश फ्लो पॉझिटिव्ह आहे, अशा जर गोष्टी आहेत म्हणजेच तुम्ही सातत्याने नफा मिळवताय आणि तुमची कॅश पोझिशनसुद्धा चांगली आहे, अशा वेळी विस्तार करण्यासाठी योग्य वेळ आहे असं आपण समजतो. समजा मी बांबूची शेती करायची ठरवली आहे आणि मी ते सगळं केल्यानंतर, पेरणी वगैरे केल्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी जर मी विचार करायला लागले की हां, मी बांबू नीट माझा उगवणार आणि मी विकणार, तर तसं होत नाही. बांबूचं जे काही गवत आहे, बांबू हा गवताचा प्रकार असल्यामुळे बांबूचं जे काही गवत आहे ते वाढायला आणि विकण्याच्या स्थितीमध्ये यायला त्याला काही काळ द्यायला लागतो आणि हा काळ इतर रोपांपेक्षा जास्त असतो. सो आपण कोणता व्यवसाय करतोय त्या व्यवसायाचा जम बसण्यासाठी, त्याचा बेस रेडी होण्यासाठी नेमका किती वेळ लागणार आहे हे प्रत्येक व्यावसायिकाने ठरवायचं असतं आणि ते सब्जेक्टिव्ह आहे, म्हणजे ते व्यवसायाचा प्रकार किंवा इतर फॅक्टर्सवर इम्पॅक्ट, इतर फॅक्टर्समुळे इम्पॅक्ट होत असतो त्याच्यावर. जसं आत्ताची राजकीय परिस्थिती काय आहे, कॉम्पिटिशन कशी आहे, तुमच्या प्रोडक्ट्सना असलेले सबस्टिट्यूट्स काय आहेत, या सगळ्याचा विचार करून आपल्याला नेमका किती वेळ लागणार आहे बेस लाईन आपली तयार व्हायला, म्हणजे आपला पाया मजबूत व्हायला किती वेळ लागणार आहे ह्याचा विचार केला पाहिजे. तर सगळ्यात पहिला फॅक्टर जो मी म्हटला तो की तुमचं बिझनेसमध्ये प्रॉफिट होतोय आणि तुमचा कॅश फ्लो पॉझिटिव्ह आहे, तर हा पहिला संकेत आहे की आपण आता विस्ताराचा विचार करू शकतो. दुसरा संकेत म्हणजे तुम्ही जे काही तुमचं प्रोडक्ट किंवा सर्व्हिस जे विकताय त्याची मार्केटमध्ये असलेली डिमांड वाढतीये, म्हणजे ग्राहक तुमच्याकडे स्वतःहून येतात किंवा मागणी आहे किंवा त्याची संधी तरी दिसतीये तुम्हाला आणि बाजारपेठेत त्याची गरज वाढतीये हे सतत दिसत असेल तरीसुद्धा हा योग्य संकेत आहे तुमच्या व्यवसायाच्या वाढीसाठीचा. उदाहरणच द्यायचं झालं तर मधमाशा एकाच फुलावर मध गोळा नाही करत, त्या एका फुलावरनं दुसऱ्या फुलावर जातात, एका ठिकाणी जास्त वेळ थांबत नाही. त्याचप्रमाणे आपण जिथे आहोत, ज्या बाजारपेठेत आपण व्यवसाय करतोय तिथेच सतत राहणं उपयोगाचं नाही. कधी कधी वाढ म्हणजे दुसऱ्या व्यवसायात जाणे किंवा दुसऱ्या मार्केटमध्ये एंट्री करणं फार महत्त्वाचं असतं. तिसरा संकेत म्हणजे तुम्ही तुमचा जो काही ब्रँड आहे व्यवसायाचा तो आघाडीवर आहे इतरांपेक्षा, म्हणजे तुम्ही तुमच्या ब्रँडने ओळखले जात आहेत, तुमच्या ब्रँडला एक किंमत तयार झाली आहे, तुम्ही तुमच्या कॉम्पिटिटरपेक्षा काहीतरी वेगळं देताय आणि नुसतं देताय असं नाही, घेणाऱ्याला पण ते त्याची किंमत माहिती आहे किंवा त्याचा आग्रह असतो की याच ब्रँडचं मला प्रोडक्ट किंवा सर्व्हिस हवी आहे. तर हा सुद्धा करेक्ट पॉईंट आहे तुमच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी. म्हणजे आता हे सगळे फॅक्टर्स जरी महत्त्वाचे असले तरी चौथा अतिशय महत्त्वाचा म्हणजे तुमची तयारी आहे का? म्हणजे जरी तुम्ही वाढायचं ठरवलं तरी तुम्हाला ते सगळं जमणार आहे का? म्हणजे तुमची टीम तयार आहे का? तुमच्या प्रक्रिया किंवा स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस, म्हणजेच तुम्ही जे काही मला तर टी शर्टची नेमकी प्रोसेस काय आहे, म्हणजे मशीन एवर तो येणार, मग तिथे प्रिंटिंग होणार, मशीन बीवर जाणार, मग तिथे आयर्निंग होणार, अशी सगळी प्रोसेस तुम्ही नीट लिहून ठेवली आहे का? त्याला एस ओ पीज म्हणतात. आणि टेक्नॉलॉजिकली तुम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज वापरताय का, किंवा जी काही टेक्नॉलॉजी वापरताय त्याच्यातनं जे काही आउटपुट येतं आहे ते योग्य क्वालिटीचं आहे ना? हे सगळं जर जमून येत असेल तर तुम्हाला व्यवसायाची नुसती तुम्हाला मार्केट opportunity असं नाही, तर तुमचीसुद्धा तयारी आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही जे काही संकेत दिले ते आहेत आमच्या व्यवसायात, आम्हाला दिसतंय, आमची टीम रेडी आहे, आमच्या प्रोडक्टला डिमांड आहे, आमच्या सर्व्हिसेस व्यवस्थित आहेत, त्याची क्वालिटी छान आहे, मागणी आहे. मग आता तुम्ही मला सांगा की काय प्रभावी मार्ग असतील ज्याच्यामुळे मी इफेक्टिव्हली मार्केटमध्ये उतरू शकेन आणि माझा व्यवसाय वाढ किंवा वाढीचा विचार योग्य ठरेल.
आता त्याच्यासाठी काय मेकॅनिझम्स असतील, काय टेक्नॉलॉजीज किंवा काय गोष्टी वापरल्या तर आपण म्हणू शकतो की आपण जे करायचं ठरवलंय, वाढीचा विचार केलाय, तो योग्य आहे किंवा त्याची दिशा योग्य आहे. तर सर्वात पहिल्यांदा मार्केट रिसर्च करणे. म्हणजे आपण ज्या काही बाजारपेठेचा विचार करतोय, म्हणजे जे एक्सपान्शन करतोय, आयदर ते त्याच बाजारपेठेत नवीन प्रोडक्ट घेऊन असेल किंवा नवीन बाजारपेठेत उतरणं. तर जे काही नवीन जो काही नवीन फॅक्टर आहे तुमच्या व्यवसायातला, त्याचा अभ्यास करा, त्याच्याशी रिलेटेड रिसर्च करून घ्या, स्वतः करा किंवा एजन्सीची मदत घ्या. बाजारात उतरण्याआधी म्हणजे जे काही नवीन जे काही आहे तुमच्या गोष्टीमध्ये त्याच्यात उतरण्याआधी ग्राहकांची गरज काय ते समजून घेणं, स्पर्धक कोण आहेत, ट्रेंड काय आहे, हे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या समजून घेतल्या पाहिजेत, ज्याच्यावर आपली पुढची गणितं अवलंबून असणार आहेत. म्हणजे अगदी सोपं उदाहरण सांगायचं म्हणजे शेतकरी जेव्हा एखादं पीक घ्यायचं ठरवतो तेव्हा तो पाऊस आणि जमीन याचं परीक्षण करतो आणि मगच पुढे जातो. आणि अगदी रिअल लाईफ एक्झाम्पल सांगायचं झालं तर पेपर बोट जेव्हा भारतीय मार्केटमध्ये त्यांनी एंटर करायचं ठरवलं तेव्हा त्यांनी समजून घेतलं की ग्राहकांची गरज काय आहे. पन्ह किंवा जलजिरा हे इंडियन मार्केटसाठी तयार झालेली पेय आहेत. सो बेसिकली वेल रिसर्च्ड जेव्हा तुम्ही असाल तेव्हा तुम्ही तुमचे डिसिजन योग्य पद्धतीने घेऊ शकाल. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे फायनान्सची स्ट्रॅटेजी. फायनान्सची स्ट्रॅटेजी कागदावर आखा, म्हणजे नुसतं बोलून नाही, तर नेमकं किती अमाऊंट आहे तुमच्या ह्या सगळ्याच्या वाढीसाठी लागणारी अमाऊंट काय आहे, त्याच्यानंतर ती अमाऊंट तुम्ही कोणत्या पद्धतीने आणणार आहे, मग कर्ज आणणार असाल तर त्याची चौकशी केली आहे का, बँकांपर्यंत पोहोचून प्रपोजल पुढे जाऊन तुम्हाला काही प्री अप्रुव्हल्स मिळालेत का, जर स्वतःचे पैसे गुंतवायचे असतील किंवा इन्व्हेस्टर आणायचा असेल तर काय टर्म्स आहेत तुमच्या, ड्यू डिलिजन्स झाले आहेत ना, या सगळ्याच्या या सगळ्यांचा विचार केला पाहिजे. तुमचा कॅश फ्लो कसा असणार आहे, कॅश फ्लोमध्ये सहा महिने, सात महिने, आठ महिने नक्की तुम्ही किती महिन्याचा विचार केला आहे ज्याच्यासाठी तुम्ही रेडी आहात, व्यवसायाचे खर्च काय आहेत, त्यातनं येणारे रिटर्न्स काय आहेत, कोणत्या टप्प्यात तुम्हाला पैसे लागणार आहेत, म्हणजे इन्व्हेस्टमेंटचे काही टप्पे आहेत का, हे नीट आणि जितकं अचूक असेल तेवढं तुम्हाला निर्णय घ्यायला आणि पुढच्या गोष्टी सोप्या होते. तुम्ही बऱ्याच वेळेला असं बघितलं की काही व्यवसाय आधी छोट्या प्रमाणावर एखादी गोष्ट लॉन्च करतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल आधी बजेट हीटर आले, वॉटर हीटर. सो जेव्हा त्याचा खप चांगला व्हायला लागला आणि त्या खपामुळे त्या बिझनेसचं आर्थिक नियोजन नीट बसला, जम बसला, तेव्हा मग त्यांनी इतर सेगमेंटमध्ये एंट्री घेतली. असे आपण बरेच व्यवसाय बघतो. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर ते म्हणजे टेक्नॉलॉजीचा योग्य वापर. म्हणजे ऑटोमेशन कुठे करता येणार आहे का, डिजिटलायझेशन कुठे करता येणार आहे का, कोणते टूल्स वापरता येतील आणि ह्या सगळ्याचा खर्च काय आहे, आणि हे सगळं करून नेमकं आपण काय अचीव्ह करणार आहे, म्हणजे वेळ वाचवणार आहे, क्वालिटी वाढवणार आहे का प्रोडक्शनचं टायमिंग वाढवणार आहे, बॅच साईज वाढवणार आहे, ते पण माहीत असलं पाहिजे. म्हणजे जेव्हा कितीतरी उदाहरणं बघतो की सुरुवातीला ऑनलाईन बिझनेस करतात, म्हणजे स्टॉक घ्यायचा नाही पण ऑनलाईन प्रोडक्ट सेल करायचं, सोशल मीडियावर प्रेझेन्स क्रिएट करायचा आणि मग ॲक्च्युअल शॉप उघडायचं, जसं चुंबकने सुद्धा केलं होतं. सो आधी ते इन्व्हेस्ट करतात सोशल मीडियावर, ब्रँडिंगवर, टेक्नॉलॉजीचा उपयोग करून स्वतःचं एक ब्रँड एस्टॅब्लिश करतात आणि मग फ्रँचायझीज किंवा शॉप्स ओपन करतात. सो असं मेकॅनिझम वापरल्याने तुम्हाला तुमचे जे कॅश फ्लोज आहेत ते मॅनेज करायला सोपे जातात आणि रिस्क थोडी कमी होते व्यवसायाची. चौथा फॅक्टर आहे की तुमचं जे उत्पादन आहे, प्रोडक्ट आहे, तुमची जी सेवा आहे त्याच्यामध्ये काय नाविन्य आहे आणि ग्राहकांच्या गरजांशी ते कसं जोडलं गेलेलं आहे ह्याची करेक्ट आयडिया आपल्याला असली पाहिजे. म्हणजे ग्राहकांच्या समस्या काय आहेत आणि तुमचं प्रोडक्ट किंवा सर्व्हिस त्याला कसं उत्तर देतं, कसं त्याला मॅच होतं, हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आणि हे एकदा समजून घेतलं आणि झालं असं नाही होणार आहे, तर ते सतत बदलत राहणार आहे. सो कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट, त्या बदललेल्या गरजांशी पण जुळवून कसं घेता येतं हे सगळं बघितलं पाहिजे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की पूर्वी कंपन्यांमध्ये प्लास्टिकचे प्रोडक्ट्स आणि प्लास्टिकचे डबे घरगुती वापरासाठी वापरले जायचे आणि आपण पण ते घेत होतो. पण आता प्लास्टिकवरून आपण इको फ्रेंडली प्रोडक्ट्सकडे शिफ्ट झाल्यामुळे घरातल्या वस्तूंमध्ये पण आपल्याला तो बदल दिसतोय की आता पुन्हा स्टीलकडे आपण वळलोय. सो ज्या कंपन्यांमध्ये अशा गरजा बदलत जातात तसं त्यांनी त्यांच्या प्रोडक्ट्सचा रेंज, प्रोडक्टची क्वालिटी, प्रोडक्टचे मटेरियलसुद्धा बदलणं अपेक्षित. त्याच्यानंतर नेटवर्किंग हा पाचवा महत्त्वाचा फॅक्टर आहे. जेव्हा तुम्ही नेटवर्किंग करता किंवा तुम्ही पार्टनरशिप्स करता लोकांबरोबर, वेगवेगळ्या बिझनेसेस बरोबर, तेव्हा तुम्हाला तुमचा व्यवसाय तर वाढतोच, पण एकत्रित तुम्ही ताकद म्हणून दिसता सगळ्यांना. सो नवीन भा भागी सो नवीन भागीदार किंवा वितरक किंवा सहाय्यक यांची योग्य वेळी योग्य निवड करता आली पाहिजे, ज्याच्यामुळे तुमच्या व्यवसायाची गती वाढते. आणि डिस्ट्रीब्युशन म्हणजे तुमचा ब्रँड तयार होणं तर महत्त्वाचं आहेच, पण तुम्ही जी काही डिस्ट्रीब्युशन चॅनल एस्टॅब्लिश केलं आहे किंवा त्या चॅनलमध्ये जे पार्टिसिपंट आहेत ते सुद्धा तुमच्याच ऑब्जेक्टशी मॅच करतायत ना. म्हणजे डिलेव्हरी इन थर्टी मिनिट्स असे आपण प्रोडक्ट बघतो, पण ते डिलेव्हरी पार्टनर जे आहेत ते खरंच थर्टी मिनिट्समध्ये डिलिव्हर करू शकतायत ना, म्हणजे तेवढ्या त्यांच्याकडे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज किंवा व्हेकल्स आहेत ना, तेवढी त्यांची मॅनपॉवर किंवा क्षमता आहे ना, हे सगळं बघणं महत्त्वाचं आहे. सो जे काही कमिटमेंट्स तुम्ही तुमच्या ग्राहकाला देणार आहात त्या कमिटमेंट्स फुलफिल करण्यासाठी तुमची पूर्ण तयारी आहे ना, हे महत्त्वाचं आहे.
शो त्यांनी लॉन्च केला. त्यानंतर त्यांनी इंटरनॅशनल एक्सपान्शनचा विचार केला आणि त्या दृष्टीने पावलं उचलली. त्यांनी त्यांचा कंटेंट फक्त इंग्रजीपुरता मर्यादित न ठेवता वेगवेगळ्या भाषांमध्ये आणायला सुरुवात केला, त्याची बँक तयार केली. त्यानंतर त्यांनी मेंबरशिप मॉडेल सुरू केलं आणि आत्ता ओ टी टी प्लॅटफॉर्ममध्ये ज्या काही आघाडीवर प्लॅटफॉर्म आहेत जे काही, त्यापैकी one of the leading players हा नेटफ्लिक्स आहे. ग्रोथबद्दल आपण एवढं बोलतोय, पण मग ग्रोथ रिलेटेड डिसिजन घेत असताना किंवा त्याच्या ज्या काही सूचना, त्याचे जे संकेत आपल्याला मिळत असतात, ते मिळाल्यानंतर ज्या काही आपण ॲक्शन घेतो त्या ॲक्शनमध्ये काही चुका होतात का? आणि जर त्या चुका आधीच आपल्याला समजल्या तर आपला खूप फायदा होतो. तर आपण आता बोलणार आहोत कोणत्या गोष्टी टाळाव्यात. आहात तिकडचा पूर्ण रिसर्च केला नसेल, त्या गोष्टी जर समजल्या नसेल, त्याची ओळख झाली नसेल तर आपलं नुकसान होऊ शकतं. याचाच अर्थ पोहता येत नसताना पाण्यात उडी मारणे. म्हणजे आपण जिथे उडी मारणार आहे, आपण जिथे जाणार आहे तिथे आपल्याला पूर्ण माहिती नसेल तर ती गोष्ट अवघड असते आणि तिथे फेल होण्याची शक्यता वाढत जाते. म्हणून ही चूक नक्कीच टाळा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायनान्शियल मिसमॅनेजमेंट. म्हणजे काय, तुम्ही जे काही खर्च करणार आहे, जे काही टप्पे असणार आहेत खर्चाचे किंवा तुम्हाला जो काही परतावा किंवा रिटर्न्स मिळणार आहेत त्याचे टप्पे याचं नीट गणित न मांडणे किंवा ते तोंडी मांडणे किंवा त्याच्यामध्ये जर काही बदल झाले, आत्ता आपण केला प्रोजेक्ट किंवा आपला प्लॅन तयार केला पण त्याच्यात दोन महिन्यांनी बदल झाले आणि त्याचा इम्पॅक्ट होणार आहे आणि तो इम्पॅक्ट कन्सिडर नाही केला, अशा गोष्टी जर केल्या, म्हणजेच अशी जर मिसमॅनेजमेंट झाली फायनान्समध्ये तर तुम्ही वाढू शकण्याची जी शक्यता आहे किंवा ज्याचा जो वेग आहे तो कमी कमी होत जाणार आहे आणि तुमचं जे काही शाश्वती आहे, तुमच्या जी कन्सिस्टन्सी आहे त्यांच्यावर इम्पॅक्ट येणार आहे. दुसरा फॅक्टर म्हणजे व्यवस्थापन जे आहे त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी. म्हणजे तुमची टीम पूर्ण तयार नाही आहे, तुमच्या टीमला नेमकं काय करायचं ते माहीत नाही आहे, तुमचं प्रोडक्ट पूर्ण चांगल्या पद्धतीने रेडी नाही आहे, सर्व्हिसेसची क्वालिटी नीट मोजता येणार नाही किंवा ग्राहकांची जी मागणी आहे त्याच्याबरोबर मॅच होत नाही आहे किंवा प्रक्रियांचा अभाव, या सगळ्या गोष्टींमुळे गोंधळ निर्माण होतो आणि गोंधळ असलेल्या गोष्टींमध्ये व्यवसाय वाढताना ज्या काही आपल्याला क्लॅरिटी लागते ती नक्कीच मिळत नाही. म्हणून या गोष्टी नेमक्या आणि वेळोवेळी. पुढची गोष्ट जी टाळलीच पाहिजे ती म्हणजे अतिघाई.
मला वाढवायचं आहे, खूप ब्रांचेस काढायच्या आहेत, हे इतकी घाई केली जाते. त्यामध्ये काय होतं बरं, तुमचा जो बेस आहे किंवा तुमचा जो बिझनेसचा पाया आहे, तुमच्या ज्या काही टर्म्स आहेत, तुमच्या काही सेट्स झालेल्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही स्ट्रॉंग करू शकत नाही, त्या बेसच रेडी होत नाही. आणि त्यामुळे तुम्ही जे काही पुढचं तयार करत जाता त्याचं पक्कं तुम्हाला मॅपिंग करता येत नाही. म्हणजे तुम्ही जर असं केलं की तुम्ही तुमचा बिझनेस आधी स्टार्ट केला, त्याचं पूर्ण स्ट्रॉंग फाउंडेशन तयार झाल्यानंतरच एक्सपान्शनचा विचार केला, तर त्या फाउंडेशनवर व्यवसाय वाढतो, उभा राहतो आणि टिकून राहतो. म्हणून खूप घाई करू नका, योग्य तेवढा वेळ द्या आणि मग एक्सपान्शनचा विचार करा. पुढची गोष्ट म्हणजे डिस्ट्रीब्युशनकडे दुर्लक्ष देणे. म्हणजे ही जबाबदारी थर्ड पार्टीकडे देऊन टाकली, तो कॉन्ट्रॅक्टर आहे, पण तो वेळेवर जर डिलिव्हरी करत नसेल तुमच्या गोष्टींची, तर अल्टिमेटली नाव तुमचं खराब होणार आहे. म्हणून तुम्ही तुमचं प्रोडक्ट ज्या चॅनल थ्रू ग्राहकांपर्यंत पोहोचवताय त्या चॅनल्सना पण चेक करा, त्याचं पण क्वालिटी, त्याचे जे काही डिलिव्हरेबल्स आहेत त्याचं मेजरमेंट तुमच्याकडे किंवा कंट्रोल तुमच्याकडे ठेवा. सो बेसिकली तुम्हाला या सगळ्या गोष्टी टाळल्या तर तुम्हाला खूप उपयोग होतो. एकतर तुमचा वाढीचा जो काही रस्ता आहे, चॅनल आहे, ते सोपं होतं. तुम्हाला तुमच्या व्यवसायाची स्पष्टता असेल, दिशा कळली असेल तर गोंधळ नसतो, कमी असतो आणि तुम्हाला तुमची झेप घेता येते, वेग घेता येतो. म्हणून आपण जेव्हा व्यवसाय करत असतो किंवा त्याच्या ग्रोथचा विचार करत असतो, वाढीचा विचार करत असतो, तेव्हा आधी पूर्ण विचार करा. ते जे काही तुम्ही वाढ किंवा जो काही ग्रोथ फॅक्टर कन्सिडर करताय त्याचं नंबर्समध्ये कन्व्हर्जन करा. त्याचे जे काही फायनान्शियल टर्म्स आहेत ते तुम्ही फेज वाईज मांडा आणि ते तुम्ही कसं करणार आहात, तुमचे रिटर्न्स कधी येणार आहेत, ते कसे येणार आहेत, याचा सगळ्याचा अभ्यास करा, रिसर्च करा, प्रोडक्टचं, मार्केटचं, डिस्ट्रीब्युशनचा अभ्यास करा. हे सगळं केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल आपण जे काही ग्रोथसाठी प्रयत्न करतोय ते प्रयत्न यशामध्ये कन्व्हर्ट होण्यासाठी तुम्हाला जे काही लागणार आहे ते किती श्रम आहेत, किती पैसा आहे आणि मग ते कॅल्क्युलेशन तुम्ही नीट केल्यामुळे तुम्हाला पुढे जाता येणार आहे. बिझनेस करत असताना आपण काय स्पीडने जातोय, कुठे थांबायचं, कधी थांबायचं आणि जर आपल्याला एक्सपान्शन करायचं असेल तर नेमके कोणते फॅक्टर कन्सिडर करायचे याविषयी आपण आज बोललो. तुमचा याबाबतचा काही अनुभव आहे का? आमच्याबरोबर नक्की शेअर करा. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला याबद्दल कमेंट्सद्वारे आम्हाला कळवा आणि ऐकत रहा businesschi Barakhadi podcast दर बुधवारी.
Disclaimer. Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial.
पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी.
Advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.